मित्रांनो, तुम्हालाही स्वप्नात मृत व्यक्ती दिसतात का? कुणाला आपल्या मृत पिताश्री स्वप्नात दर्शन देतात तर कुणाला आपल्या मृत आईचे दर्शन होते. कदाचित तुम्हीही स्वप्नात मृत नातेवाईकांना पाहिले असेल, पण सकाळी उठल्यानंतर तुम्ही त्या स्वप्नाकडे दुर्लक्ष करता. तुमच्या मनात कधी असा विचार आला आहे का की तुम्हाला असं स्वप्न का पडलं? या स्वप्नाचा अर्थ काय असू शकतो? मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की स्वप्नात मृत नातेवाईक दिसल्यावर महत्त्वाचे संकेत मिळतात? स्वप्नात मृत नातेवाईक दिसणे ही काही साधी गोष्ट नाही. त्यामागे एक गहन रहस्य आहे, ज्याचा उल्लेख आपल्या पुराणात केला गेला आहे. आज आम्ही तुम्हाला त्याच महत्त्वाच्या संकेतांविषयी सांगणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहाच, कारण अर्धवट ज्ञान धोकादायक ठरू शकतं. आजच्या या सादरीकरणात आम्ही तुम्हाला पितृपक्षात सर्वाधिक ऐकली जाणारी एक महान कथा सांगणार आहोत. या कथेमुळे तुम्हाला कळेल की स्वप्नात मृत व्यक्तींना पाहण्याचा अर्थ काय असतो. जर स्वप्नात मृत व्यक्ती दिसत असतील तर आपल्याला फारच महत्त्वाचे संकेत मिळत असतात. मित्रांनो, कथा सुरू करण्यापूर्वी आम्ही तुम्हा सर्वांना एक विनंती करू इच्छितो की तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्णा लिहा. चला तर मग तुम्हाला ती प्राचीन महान कथा ऐकवतो. ही कथा ऐकल्यामुळे पितरांची कृपा मिळते. चला तर मग कथा ऐकूया. मित्रांनो, एकदा नारद ऋषी यमराजांना भेटण्यासाठी यमलोकात जातात. यमराज नारदमुनींचे मोठ्या प्रेमाने स्वागत करतात. त्यांना नमस्कार करून म्हणतात, हे देवर्षी, यमपुरीत तुमचे स्वागत आहे. तुमच्या दर्शनाने आज मी धन्य झालो आणि तुमच्या चरणांच्या आगमनाने यमपुरीची शोभा वाढली आहे. यमराजांच्या अशा स्वागताने नारदमुनी प्रसन्न होतात आणि यमराजांना प्रणाम करून म्हणतात, हे मृत्यूच्या देवते यमराज, तुम्हालाही माझा प्रणाम. तुमच्या आदरातिथ्याने आम्ही खूप आनंदी झालो. मग यमराज नारदमुनींना विचारतात, हे देवर्षी, आज यमलोकात तुमच्या आगमनाचे प्रयोजन काय आहे? नक्कीच काही महत्त्वाचे कार्य किंवा महत्त्वाची बातमी घेऊन तुम्ही आला असाल किंवा आमच्याकडून काही चूक झाली असेल. कृपया सांगा, मी तुमची काय सेवा करू शकतो? नारदमुनी म्हणतात, हे धर्मराज, तुम्ही मृत्यू आणि न्यायाचे देवता आहात. तुम्ही तिन्ही लोकांतील सर्व जिवंत आणि मृत प्राण्यांचे लेखाजोखा ठेवता. तुम्हाला चराचरातील भूत आणि भविष्य यांचेही ज्ञान आहे. म्हणूनच मी तुमच्याकडे काही शंका घेऊन आलो आहे. कृपया त्या दूर करण्याची कृपा करा. मग यमराज म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही सत्य बोलत आहात.
आम्ही तिन्ही लोकांतील सर्व जीवित आणि मृत प्राण्यांचे लेखाजोखा निश्चितच ठेवतो, पण तुमच्या मनातील गोष्ट आम्हाला कळणे शक्य नाही. तुम्ही तिन्ही लोकांची माहिती बाळगता. तुम्ही भगवान विष्णूचे अत्यंत प्रिय भक्त आहात. तुम्हाला सर्व शास्त्रांचे ज्ञान आहे. पण जर तुम्हाला काही जाणून घ्यायचे असेल तर मी नक्कीच तुमची मदत करीन. हे देवर्षी, तुमच्याकडे जे काही शंका आणि प्रश्न आहेत ते तुम्ही निःसंकोचपणे विचारा. मी माझ्या क्षमतेनुसार त्यांची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. नारदमुनी म्हणतात, हे यमराज, मी पृथ्वीलोकात भ्रमण करून आलो आहे. मी पिशाच, प्रेत, कुष्मांड, वेताल, चुडेल, पिशाचिनी यांसारख्या अनेक विचित्र गोष्टी पाहिल्या आहेत ज्या जंगलात वास्तव्य करतात. त्याचबरोबर मी पाहिले की या सर्व दुष्ट शक्ती मानवांना त्रास देतात, त्यांना दुःख देतात. हे का होतं? या सर्व दुष्ट शक्ती माणसांना का त्रास देतात? आणि माझ्या मनात आणखी एक प्रश्न आहे. माणूस अनेकदा स्वप्नात आपल्या पूर्वजांना पाहतो, त्याचा अर्थ काय असतो? स्वप्नात मृत व्यक्ती दिसण्याचा अर्थ काय असतो? त्यातून माणसाला कोणते संकेत मिळतात? मी संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठीच तुमच्याकडे आलो आहे. नारदमुनींचे प्रश्न ऐकून यमराज म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी योग्यच प्रश्न विचारले आहेत. मी तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे नक्कीच देतो, पण त्याआधी मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगतो. ही कथा पितृपक्षाच्या काळातील आहे. एका गावात सुरेश नावाचा एक धनाढ्य सेठ राहत असे. त्याचं नाव सगळ्या नगरात प्रसिद्ध होतं. त्याच्या चार भावांसोबत तो राहत असे आणि त्याचं कुटुंब सुखात जगत होतं. सुरेशने खूप संपत्ती कमावली होती, पण त्याला दानधर्म करण्याची आवड नव्हती. त्याच्या पूर्वजांनी नेहमीच दानधर्म, यज्ञ, हवन केलं होतं, पण सुरेशने त्यांच्या परंपरांचा आदर केला नव्हता. त्याच्या पूर्वजांनी नेहमी गोरगरिबांना मदत केली होती, मंदिरात भंडारा केला होता, पण सुरेशने असं काहीच केलं नव्हतं. एके दिवशी पितृपक्षात त्याचे पूर्वज त्याच्या स्वप्नात आले. त्यांनी त्याला सांगितलं की तू आमच्यासाठी श्राद्ध किंवा तर्पण करत नाहीस, आम्ही तुझ्यावर नाराज आहोत.
तू तुझ्या संपत्तीत गुंतून आमचं विसरला आहेस. सुरेशने मात्र हे स्वप्न दुर्लक्ष केलं आणि आपलं काम सुरूच ठेवलं. त्यानंतर त्याच्या भावांनाही पूर्वज स्वप्नात दिसले, पण त्यांनीही ते स्वप्न दुर्लक्ष केलं. यामुळे पूर्वज अतिशय नाराज झाले. ते पुन्हा यमराजांकडे गेले आणि म्हणाले, आम्ही आमच्या मुलांना स्वप्नात संकेत दिले, पण त्यांना काहीच फरक पडला नाही. आता आम्ही काय करावं? यमराज म्हणाले, तुमच्या मुलांना आता संकटांचा सामना करावा लागेल. त्यांची मती परत येण्यासाठी जीवनात संकट येणं गरजेचं आहे. काही दिवसांतच सुरेशच्या कुटुंबावर मोठं आर्थिक संकट आलं. त्याच्या व्यापारात नुकसान झालं आणि शेतीचं उत्पन्न कमी झालं. संपत्ती असूनही त्याच्या कुटुंबात गरिबीचं सावट पसरलं. सुरेशने विचार केला की त्याच्या आयुष्यात असं काय चुकलं आहे. त्याला आठवलं की त्याने कधीच आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध किंवा तर्पण केलं नाही. अखेरकार एके रात्री त्याच्या स्वप्नात पुन्हा पूर्वज आले आणि स्पष्टपणे सांगितलं, तू आमचं श्राद्ध आणि तर्पण केलं नाहीस, म्हणून हे संकट आलं आहे. सकाळी उठल्यानंतर सुरेशने ठरवलं की तो आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध करेल. त्याने दानधर्म करण्यास सुरुवात केली, गोरगरिबांना अन्नदान केलं, मंदिरात जाऊन हवन केलं. हळूहळू त्याच्या घरातलं संकट कमी झालं आणि पुन्हा संपन्नता आली. या कथेतून बोध असा मिळतो की केवळ संपत्ती जमवणे हेच जीवनाचं ध्येय नसावं, तर पूर्वजांचा सन्मान आणि दानधर्म करणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजची पितृपक्षातील कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्ण.